आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. दिक्षा दिलीप जाधव, पनवेल महानगरपालिका महिला उपाध्यक्षा व शेतकरी कामगार पक्ष तलोजा विभाग फेज दोन अध्यक्षा यांच्या संकल्पनेतून शेतकरी कामगार पक्ष व दीक्षा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत भव्य रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या रोजगार मेळाव्याचे उद्घाटन रिबीन कापून माजी आमदार व शेकाप ज्येष्ठ नेते बाळाराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनानंतर त्यांनी विविध कंपन्यांच्या काउंटरची प्रत्यक्ष पाहणी केली. दीक्षा फाउंडेशन व शेकाप आयोजित या रोजगार मेळाव्यात आलेल्या उमेदवारांची मुलाखत घेऊन निवड झालेल्या विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. त्यामुळे अनेकांची नोकरी निश्चित झाली. या मेळाव्यात विविध पस्तीस कंपन्यांचे एच आर उपस्थित होते आणि त्यांच्या माध्यमातून परिसरातील विद्यार्थी तसेच युवक युवतींना नोकरीची सुवर्णसंधी उपलब्ध झाली. कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना माजी आमदार बाळाराम पाटील यांनी दीक्षा फाउंडेशन आणि दीक्षा जाधव यांच्या उपक्रमाचे कौतुक केले. रोजगार मेळाव्यास एक हजारांपेक्षा अधिक नागरिक, बेरोजगार तरुण तरुणी यांनी उपस्थिती दर्शवली. या उपक्रमामुळे दीक्षा फाउंडेशन व शेतकरी कामगार पक्षाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले. मनोगतात दीक्षा दिलीप जाधव यांनी सांगितले की समाजोपयोगी जितके उपक्रम राबवता येतील तेवढे राबवण्याचा आमचा प्रयत्न कायम राहील. या कार्यक्रमास माजी आमदार बाळाराम पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक देवेंद्र मडवी, माजी सभापती ज्ञानेश्वर पाटील, पनवेल महानगरपालिका माजी नगरसेवक हरेश केणी, केणी सिटीचे डायरेक्टर रितेश केणी, माजी नगरसेवक रवींद्र म्हात्रे, बहुजन वंचित विकास संस्था महाराष्ट्र जनरल सेक्रेटरी इक्बाल नावडेकर तसेच परिसरातील नागरिक आणि शेकाप व दीक्षा फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं पनवेल तालुक्यामध्ये आयोजित करण्यात आलेला हा पाचवा रोजगार मेळावा आहे. या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष आणि दीक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून हा मेळावा तळोजा या ठिकाणी साकारतोय. आज समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर तरुण तरुणी बेरोजगार आहेत. ज्यांची जबाबदारी रोजगार मिळवून द्यायची आहे ती मंडळी त्या दिशेनं प्रयत्न करताना दिसत नाहीत. पण माझे सहकारी अतुल म्हात्रे आणि त्यांच्या टीम सोबच्या सोबतीनं शेतकरी कामगार पक्ष मात्र सातत्यानं ह्या तरुणांच्या हाताला, तरुणींच्या हाताला काम मिळवून देण्याच्या दृष्टीनं, त्यांना काही व्यवसायाला उद्युक्त करण्याच्या दृष्टीनं, व्यवसायासाठी त्यांना मार्गदर्शन करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करतोय आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद देखील या ठिकाणच्या तरुण तरुणींचा मिळतोय. अनेक आस्थापना विश्वासानं या ठिकाणी या रोजगार मेळाव्यामध्ये येत आहेत आणि प्रत्येक मेळाव्यागणिक शंभर दीडशे शंभर दीडशे तरुणांना तरुणींना या ठिकाणी रोजगार मिळवून देण्यामध्ये आपल्याला यश मिळतंय. मी ह्या मेळाव्याचं उद्घाटन जाहीर करत असताना निश्चितपणानं आमच्या सहकारी दीक्षा जाधव आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करेन की एक अतिशय चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी साकारलेला आहे. सातत्यानं शिक्षण, आरोग्य या विभागामध्ये काम करत असताना रोजगार मेळाव्याचंही आयोजन आज या ठिकाणी केलेलं आहे. ॲम्ब्युलन्सचे सर्व्हिस या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट दिली जाते. समाजाच्या गरजू गरीब घटकांना ज्या ज्या ठिकाणी जी जी मदत लागेल ती पुरवण्याचा प्रयत्न शेतकरी कामगार पक्ष आणि दीक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातोय. निश्चितपणानं मला आनंद आहे, समाधान आहे की जी शिकवण शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिली जाते ती शिकवण तंतोतंत या नव्यानं विकसित होणाऱ्या फेजमध्ये माझे सहकारी अंमलात आणतायत. पुनश्च एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी आलेल्या साऱ्या तरुण तरुणींना त्यांच्या हाताला रोजगार मिळावा, त्यांच्या आयुष्याला आकार मिळावा म्हणून मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आमच्या सोबतीनं या ठिकाणी सहभागी होणाऱ्या साऱ्या आस्थापनांच्या याच्याच मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि एक चांगला सोहळा जो आज अतिशय निकडीचा गरजेचा झालेला आहे तो या ठिकाणी साकारताना आपल्या साक्षीनं निश्चितपणानं आनंद या ठिकाणी मी व्यक्त करतो.
आज शेतकरी कामगार पक्ष आणि दीक्षा फाउंडेशन माध्यमातून भव्य असा रोजगार मेळावा तलोजा फेज टू येथे आयोजित करण्यात आला होता आणि माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं आहे आणि अडोतीस अशा कंपनी आज या रोजगार मेळाव्याला आम्हाला लाभलेल्या आहेत. सर्वप्रथम खलील शेख यांचं तर मी खूप खूप आभार मानते. त्यांनी आमच्या इथल्या नागरिकांसाठी खूप चांगल्या अशा कंपन्या आम्हाला उपलब्ध करून दिल्या आहेत आणि जे बेरोजगार असे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, महिला आहेत, त्यांच्यासाठी कंपन्या आम्हाला उपलब्ध करून दिल्या आहेत आणि ज्या कंपन्यांमध्ये निवड झाली आहे त्यांना ऑन the spot नियुक्तीपत्र सुद्धा देण्यात आलेलं आहे आणि बरेच असे विद्यार्थी विद्यार्थिनी या रोजगार मेळाव्याचा लाभ घेतात आहे. हे बघून आम्हा आम्हाला खूप आनंद होत आहे की त्यांना आम्ही एक आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आम्ही रोजगार मिळव मिळवून देतो आहे. धन्यवाद.
नक्कीच आम्हाला खूप आनंद होतोय, अभिमान आहे की आमच्या आम्हाला याच गोष्टीचा सर्वात पहिले अभिमान आहे की आम्ही आमचे सौ दीक्षा दिलीप जाधव, पनवेल महानगरपालिका उपाध्यक्ष आणि दीक्षा फाउंडेशनच्या अध्यक्षा आपल्या तळोजा नगरीमध्येच नव्हे तर पूर्ण नवी मुंबईमध्ये गाजलेली आहे आणि अशा व्यक्तीसोबत आम्ही सगळे पदाधिकारी काम करण्याचं सौभाग्य आम्हाला लाभलेलं आहे. आणि आम्ही हेच नव्हे तर याच्यापेक्षा याच्यापेक्षाही खूप मोठे मोठे असे कार्यक्रम आठ दिवसापूर्वीच आम्ही हा महा रोजगार योजनापेक्षाही मोठा महा आरोग्य शिबिर केला होता, ज्यांच्यामध्ये फ्रीमध्ये सगळ्या गरजू नागरिकांना आपण औषध वाटप केला होता. त्याचबरोबर आजचा आपण बघू शकता एवढी गर्दी हे एक्सपेक्टेशन पेक्षाही जास्त आहे. आपण बघू शकतो बेरोजगाराची किती लोकांना हे आहे. तर आज इथं खूप छान प्रकारे आयोजन हे ऑलरेडी झालेलं आहे आणि याचं जे नियोजन आयोजन आहे हे आपले सगळे पदाधिकारी दीक्षाच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही सगळे या एक महिन्यापासून झटत हो झटत होतो आणि आज एवढे जे पब्लिक आलेले आहे हे खरोखर हे सगळ्यांनी दीक्षा फाउंडेशनला आणि शेतकरी कामगार पक्षाला, आमच्या ताईला हे सगळ्यांना धन्यवाद देतील. कारण की इथं जे आहे ते सगळ्याच कंपनी आपण बघू शकता मागे हे टोटल कंपन्या आलेल्या आहेत. मी आताच खलील एच आर सी भेटलो की आपले सगळे कंपनी आलेत का, ते सगळे कंपन्या आलेत, सगळे पदाधिकारी एच आर आलेत आणि ऑन the spot नियुक्ती इथं करण्यात येत आहेत. तर याचं सगळ्याच नागरिकांनी खरोखर आनंद घेत आहेत आणि सगळ्या नागरिकांनी याचं जे आहे ना संधीचं लाभ घेत आहेत. तरी मी खरोखर सगळ्यांना अजून विनंती करेन की असे आमचे दीक्षा फाउंडेशनला सपोर्ट करा, आमचे ताईला सपोर्ट करा, कारण की आमची ताई जी एक अशी आहे की आपल्या एरियामध्ये प्रत्येक तुम्हाला प्रत्येक चीजची तुम्हाला समाधान करून देण्यासाठी तत्पर आहेत, रेडी आहेत. धन्यवाद.
खरोखर आम्हाला अभिमान आहे. ऑलमोस्ट लास्ट सात आठ महिन्यापासून मी दीक्षा फाउंडेशनचे जॉईन झालेलो आहो. तर मॅडमसोबत काम करण्याची एक वेगळी फिलिंग आहे आणि त्यांची काम करण्याची मेथड सर्वांपेक्षा वेगळी आहे. आणि प्रत्येक सॅटर्डे संडे असो, आम्हाला असा वेळ नाही भेटत की प्रत्येक वेळेस ॲक्टिव्हिटी मल्टिपल असतात. कधी सोशल वर्क असो, सुखादुःखात असो किंवा आरोग्य असो, मेडिकल सेक्टर असो, जॉब सेक्टर असो, पण त्यांचं हमेशा आम्हाला सहकार्य असतो, सुखात असो या दुःखात असो. आम्हाला एक अभिमान आहे, आमच्या आसावरीमध्ये असो या अख्ख्या तळोजामध्ये काम करायचं एक प्राऊड फील आहे. तर आम्ही जॉईन झालो आणि हे एक मोठे मोठे उपक्रम राबवत तळोजामध्ये, हे एक अभिमानाची आणि आम्हाला एक बोले धडाडीचा कार्यकर्ता भेटला आहे आम्हाला, हे एक अभिमान आहे.
सर्वप्रथम मी दीक्षा जाधव मॅडमचे आभार मानतो आहे की आज मी आसावरीमध्ये राह राहून एक वर्ष झालेले आहे. तर आसावरीमध्ये तसंच इकडच्या फेज टूमध्ये आज दीक्षा मॅडमनी एक दीक्षा फाउंडेशनतर्फे एक ॲम्ब्युलन्स दिलेली आहे, जेणेकरून ती को कोणालाही फ्री फ्री ऑफ चार्ज होते. तसंच गे गेल्या आठवड्यात मेडिकल कॅम्प राबवलेला, त्यावेळेला सातशे ते आठशे लोकांनी त्याचा फायदा घेतलेला होता. आज हा महारोजगार महा रो रोजगार मेळावा आयोजित केला आहे, तरी आत्तापर्यंत नाही म्हटलं तर दोनशे ते अडीचशे लोकांनी त्याच्यात सहभागी झालेले आहेत. मी यातर्फे मॅडमला, दीक्षा मॅडम जाधवचे आभार मानतो. तसेच त्यांनी जास्तीत जास्त आमची अपेक्षा इकडे नगरसेवक व्हावं आणि आमच्या या आसावरी मारवा धनश्री यांना योग्य ती चांगल्या प- प्रकारची सेवा द्यावी ही विनंती.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.